कॅनडाला येऊन सेटल होतो रे बाबा, पोरगी पण बघतो इथंच.
<laughs>
आपल्याकडे तर पोरी भेटत नाही, महाग झाल्यात सगळ्या.
हा.
सगळ्यांना पाहिजे PSA वाला, कुठून आणणार जॉब?
PSA म्हणजे?
आमच्याकडे पोर्ट आहे रे, सगळ्यांना पोर्टमध्ये काम करणारा पोरगा पाहिजे जॉबला.
हा, शिपवरती नको.
शिप वरती पण बहुतेक चालेल. चालेल का? कमेंट करा फटाफट.
Us, you know it, eh, you know it. You love me, eh, you love me. My body, eh, my body never will be in your hands, eh.
नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सर्वजण, मजेत ना? मी आहे बंटी म्हणजेच कल्पेश. तर आजची व्हिडिओ असेल मराठीमध्ये, कारण मला खूप जणांचे मेसेज आले होते का तू मराठीमध्ये व्हिडिओ का नाही बनवत, मराठी असूनसुद्धा. तर आजची व्हिडिओ ही खास तुमच्यासाठी. आणि मला माहीत आहे की तुम्ही बोलत असाल का हा कुठं जंगलात फिरतोय, नुसते डोंगर, नद्या, ग्लेशियर. तर असं काही नाही, आम्ही सिटीजमध्ये पण फिरतो. तुम्ही नवीन नवीन व्हिडिओजमध्ये हे सर्व बघालच. तर आजची व्हिडिओ आहे कॅनडाबद्दल. आम्ही आलेलो आहोत व्हॅन्कुव्हर कॅनडामध्ये. तर आज आम्ही आहोत Vancouver Canada. माझ्यासोबत आहे स्नेडन.
يلا روحي وتعالي امشي.
जस्ट आम्ही रेस्टॉरंट शोधतोय, इंडियन रेस्टॉरंट, काहीतरी आपला इंडियन खाण्यासाठी. तर तू काय बोलशील बाबा?
एक नेपाली रेस्टॉरंट पण आहे, इंडियन रेस्टॉरंट खूप आहेत ऍक्च्युली. इंडियन कॅनडामध्ये भरपूर आहेत असं ऐकलं होतं.
मी बघितले तिकडे पुढे गेलास ना तू डाऊन स्ट्रीटला,
हा
पंजाबी.
हा, आणि मी ऐकलंय कुठेतरी ना, इन वन पार्ट ऑफ कॅनडामध्ये थर्ड लँग्वेज पंजाबी आहे.
हा, पंजाबी आहेत रे बाबा, खूप आहे. मला चुकून वाटलं मी पुण्या बिण्याला आलोय का काय.
हा, ते काय समोर गरम कुत्रा,
गरम कुत्रा.
Hot dog, hot dog. बघा चावेल.
तर बेसिकली आम्ही आता शिपवरून आम्हाला 3 तासाचा ब्रेक आहे, 3 ते 4 तासाचा. तर 3 ते 4 तासामध्ये आता आम्ही फिरतोय, एक्सप्लोर करतोय व्हॅन्कुव्हर. याच्या आधी पण मी आलेलो आहे, पण स्नेडन सोबत पहिल्यांदा आलोय.
मला पण खूप टाइम झाला इकडे येऊन, 2 वर्ष पुढे आले.
हा, तू पहिला आलेलास इथे?
हा, इकडे आलेलं आहे.
आणि एवढे पोट करतात ना, तर विसरून जाते.
व्हॅन्कुव्हरला माझा I think 6वी 7वी वेळ असेल ही.
हा.
जास्त. अलास्का सिरीजमधील ही सिटी थोडी वेगळीच आहे. इथे फक्त हवा नाही तर माहोलच वेगळा आहे. प्रत्येक रस्ता, इथले मोठे मोठे टॉवर एक वेगळीच कहाणी सांगतात. आणि जेव्हा आम्ही इथे येतो तेव्हा या वेगळ्या कल्चर आणि माहोलमध्ये एक अट्रॅक्शनच होऊन जातं.
चल, उन्हात चालू आहे, उन्हामध्ये चालू ना.
थंडी कसली आहे बघ ना.
तेच ना, मला पण थंडी वाजू लागली. तेव्हा मला क्रूजचं काम पसंत येते, धावाधाव एकदम ऍक्टिव्ह. आपलं तिकडे आहे का? तेच आहे काय? हा, चल ना मग. हा, ऊन पाहिजे, धूप. आ, बरं वाटलं रे. हे बघ इकडे.
Mount Everest Kitchen Grill. Let's go to eat something spicy.
जाऊया ना?
चला जाऊया. अरे बापरे, बाहेरून मार्का वाटला. तो बस.
या.
Thank you. Tandoori chicken,
<laughs>
chicken malai tikka, mutton सुका. अरे बापरे, रडायला येईल रे बाबा.
हा,
नाही भेटत आम्हाला इंडियन.
इकडे आहे, चांगलं टेस्ट आहे.
समोसा.
माझ्या मनात काय होतं ना,
हा बोल.
चिकन करीमध्ये काहीतरी आणि नान.
हा चिकन टिक्का. हा चिकन टिक्का हे येईल ना का
हा, चिकन टिक्का बोलू शकते.
करीमध्ये येईल का तो चिकन टिक्का?
हा, चिकन टिक्का मसाला ना. मागे मागे.
1 hour later.
खत्म.
झालं, खाऊन संपून पण गेलं.
Bye bye, tata, good bye.
Us, you know it, you know it, you love me, you love me. My body, my body never will be in your hands,
त्याला बघ, पोटात जाम भूक लागली आहे. बोलतो बाना 30 बर्गर पाहिजे, 30 बर्गर. लंचला त्याला 30 बर्गर खायचे आहेत, ते पण चीज, डबल चीज पाहिजे त्याला. खाणार तरी किती खाणार? बापरे बापरे, 31 बोलते, 31 चीज बर्गर. तोंडाला पाणी सुटलाय. तो बा आयला डोकरा माझ्या समोर. आता हे एवढे व्हिडिओज घेतलेत, एडिट कधी करणार?
फूड कोर्ट. हां, घरी गेलो का घरी ना?
घरी टाइम भेटेल का तुला घरी?
हां, दमले रे बाबा सर्वजण विचारून, याचा काय उत्तर कधीच नाही भेटणार. आणि आम्ही निघालो आमच्या शिपवर पुन्हा एकदा कामासाठी. सेलिब्रेशन केला आणि व्हॅन्कुव्हरला केला बाय बाय. आणि आता तुम्हालाही करतो बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब, सबस्क्राईब, सबस्क्राईब. बाय.